न्यू मांगले ज्वेलर्स मधील हिऱ्यांच्या दागिन्यांच्या प्रदर्शनाला मिळतोय उत्स्फूर्त प्रतिसाद. उद्या बुधवारी सतरा एप्रिल पर्यंत आहे सर्वांना संधी. चंदगडसह आजऱ्यात देखील सुरू आहे. न्यू मांगले ज्वेलर्सच्या चंदगड आणि आजरा येथील हिऱ्यांच्या दागिन्यांच्या प्रदर्शनाला ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. न्यू मांगले ज्वेलर्स, गुरुवार पेठ, चंदगड तसंच बेळगाव वेंगुर्ला रोड, पाटणे फाटा, चंदगड तसंच आजरा शहरात आर्यन मांगले ज्वेलर्स, नाईक गल्ली, आजरा इथं हे प्रदर्शन उद्या बुधवारी सतरा एप्रिलपर्यंत सर्वांसाठी खुलं राहणार आहे. याचा लाभ घ्यावा असं आवाहन फर्म्सचे संचालक नामदेवराव मांगले, शशिकांत मांगले यांनी केलंय. गेल्या काही वर्षांपासून सोन्याच्या दागिन्यांना पर्याय म्हणून हिऱ्यांचे दागिने खरेदी करण्याकडे ग्राहकांचा कल वाढलाय. हिऱ्यांचे दागिने पाच हजार रुपयेपासून खरेदी करता येतात. उत्तम कलाकुसर आणि विविध प्रकारच्या दागिन्यांची उपलब्धता आहे. त्यामुळे ग्राहकाला आपल्या पसंतीनुसार निवड करता येते. शहरात मिळणारे दागिने चंदगड आणि आजरासारख्या छोट्या शहरांमध्ये उपलब्ध केलेत. ग्राहकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय.